भुजबळांना कोर्टात जायचं असेल तर जरूर जा. जर हा जी आर हायकोर्टामध्ये चॅलेंज होणार असेल तर एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आरला सुद्धा चॅलेंज करणार. जरांगे सावध झालेत. हालचालींचा अंदाज घ्या, मोठं काहीतरी घडणार आहे. मनोज जरांगेंच्या विरोधात पहिल्या आंदोलनात भुजबळ शेवटपर्यंत मैदानात राहिले, पण यावेळी जरांगे मैदानात होते आणि भुजबळ मैदान सोडून पळत होते. तोपर्यंतच जोपर्यंत सरकार काय निर्णय घेणार याचा अंदाज नव्हता. जी आर काढला, मला विश्वासात घेतलं नाही. तिकडून एकनाथ शिंदे म्हणतात विश्वासात घेऊनच जी आर काढलाय आणि भुजबळ सरकारला कोर्टात खेचणार, पण त्याआधी हालचाली पहा, मग लक्षात येईल. नाकाबंदी कुठून कुठपर्यंत करण्यात येते. मुद्दा एक, आधी ओबीसी संघटना ॲक्टिव्ह केल्या. मराठा आरक्षणाबाबत राज्य सरकारने हैदराबाद गॅझेट लागू केल्यानंतर ओबीसी नेते नाराज झाले. मंत्री छगन भुजबळ यांनी मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकला. लागोलात भुजबळ यांनी वांद्र्यात ओबीसी नेत्यांची बैठक बोलावली. सरकारच्या निर्णयामुळे ओबीसी आरक्षणाला धक्का पोहोचण्याची शक्यता असल्यानं ओबीसी संघटना आक्रमक केल्या. दुसरा डाव खेळला गेला, जी आर काढताना विश्वासात न घेणं. छगन भुजबळ यांनी सुरुवातीच्या टप्प्यात कॅबिनेट बैठकीवरती बहिष्कार टाकून ओबीसींवर अन्याय झालाय हे अधोरेखित केलं. मंत्री राहण्यापेक्षा किंवा सत्तेपेक्षा मला ओबीसी जवळचा आहे ही भावना आधी तयार केली आणि मग जी आर काढताना आपल्याला विश्वासात घेतलं नाही ही भावना मांडली. त्यावर सरकारला स्पष्टीकरण देणं गरजेचं होतं आणि म्हणूनच एकनाथ शिंदे पुढे येऊन जी आर संबंधी माहिती भुजबळांना होती हे स्पष्टीकरण दिलं. तिथे भुजबळ बॅकफूटला आले. तिसरा टर्निंग पॉईंट, सरकारला कोर्टात खेचण्याची भाषा. राज्य सरकारने जारी केलेला हैदराबाद गॅजेटरच्या जी आर विरोधात छगन भुजबळ आक्रमक झालेत. ते सरकारला कोर्टात खेचण्याच्या तयारीत आहेत. दोन दिवसात मुंबई हायकोर्टात ते याचिका देखील दाखल करणार आहेत. गेल्या चार दिवसांपासून छगन भुजबळ यांची विविध वकिलांसोबत चर्चा सुरू आहे. न्यायालयात याचिका दाखल करण्यासाठी ओबीसी समाजाकडून कागदपत्रांची जुळणी सुरू होती. ही कागदपत्र जमा झाल्यानंतर आता छगन भुजबळ हे न्यायालयात मराठा आरक्षणाच्या नव्या शासन आदेशाविरोधात दाद मागणार आहेत. येत्या दोन दिवसांमध्ये छगन भुजबळ हे हायकोर्टात याचिका दाखल करतील अशी माहिती मिळते. आता कोर्टात जाण्याच्या हालचाली लक्षात घेताच जरांगे सावध झाले. तिथून काय काय सूत्र हल्ली आहेत ती पण पाहूयात. एक, मराठा आरक्षणाच्या जी आर बाबत कॅव्हिएट दाखल. मरा गंगाधर काळकुटे, मनोज जरांगे यांचे समर्थक गंगाधर काळकुटे यांच्याकडून सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयात मराठा आरक्षणाच्या जी आर बाबत कॅव्हिएट दाखल करण्यात आलं. पाच पानांचं हे कॅव्हिएट आहे. मराठा समाजाची बाजू ऐकून घेतल्याशिवाय मराठा आरक्षणाबाबतचा कोणताही जी आर रद्द करू नये असं या कॅव्हिएटमध्ये म्हटलंय. मराठा आरक्षण आणि हैदराबाद गॅझेटला होणारा विरोध लक्षात घेता काळकुटे यांच्या माध्यमातून हे कॅव्हिएट दाखल गे- केलं गेलं. इथून पहिली सूत्र जरांगेंनी हलवली. दुसरा मुद्दा, गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये जरांगे यांची विखे पाटलांनी घेतलेली भेट. जी आर फसवा आणि जरांगे यांचे आंदोलन गुंढाळण्यासाठी सरकारने एक कागद हाती दिला, पुढे याचे काही होऊ शकणार नाही अशा बातम्या जरांगे यांनी आंदोलन मागे घेतल्यानंतर पेरल्या गेल्या. दरम्यान राधाकृष्ण विखे पाटील यांनी सुरुवातीपासूनच भूमिका ठाम ठेवली, यात फसवेगिरी काहीच नाही, मात्र समाधान होत नव्हतं. शेवटी विखे पाटील गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये जरांगेची भेट घेण्यासाठी गेले. आंदोलन मागे घेतल्यानंतर दुसऱ्याच दिवशी ते तिथे पोहोचले आणि सरकार आंदोलन गुंढाळण्यासाठी नाही तर पाठपुरावा करण्यासाठी काम करताय यावरती विश्वास पटवून दिला.
चौथा मुद्दा, भाजीपाला दूध बंद. एकंदरीत जर विचार केला तर ही धमकी नाहीये. दोन महिन्यात जर हैदराबाद गॅजेट यानुसार प्रमाणपत्र मिळाले नाही, जर आम्हाला आरक्षण दिले नाही तर आम्ही मुंबईकरांचा भाजीपाला दूध बंद करू, अशी धमकी मनोज जरांगे यांनी दिली आहे. तसेच हे बंद झाले की मुंबईकर काय वाळू खाणार असा सवाल केला. शिवाय आता उपोषण करणार नाही, रस्त्यावर उतरणार असल्याचा इशारा सुद्धा मनोज जरांगे यांनी दिला. पुढचा मुद्दा, फसवेगिरी असेल तर सुधारित जी आर देण्याची अट. या निर्णयामुळे मराठवाड्यासह संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाला आरक्षणाचा फायदा होणार आहे. या जी आरमध्ये काही त्रुटी आढळल्यास सरकारला सुधारित जी आर काढावा लागेल असं आम्ही आधीच मान्य करून घेतल्याचं त्यांनी सांगितलंय. मी खचणार नाही, काही चूक झाली तर आणखी लढा द्यायला तयार आहे. शिवाय आंदोलन विखे पाटील यांच्या घरासमोर होईल हे सुद्धा आधी स्पष्ट केलं होतं. हैदराबाद गॅझेटियरप्रमाणे प्रमाणपत्र देण्यास सुरू करा, मनुष्यबळ द्या, अन्यथा अनाईलाज असतो, वेगळा निर्णय घ्यावा लागेल, नेत्यांना आम्ही फिरू देणार नाही असा इशारा मनोज जरांगे यांनी दिलाय. सरकारच्या चुकांमुळे आम्हाला अडचण येऊ नये, विजय आणि पराजय पचवता आलं पाहिजे, यासाठी आम्ही आणखी मोठा आनंद व्यक्त करू. काही लोक विथरल्यासारखे झालेत असंही मनोज जरांगेंनी सांगितलंय. हैदराबाद गॅझेटियरनुसार प्रमाणपत्र द्या, अन्यथा येत्या दसरा मेळाव्यास भूमिका जाहीर करावी लागेल असंही मनोज जरांगे यांनी म्हटले. आणि सगळ्यात महत्त्वाचा पाचवा डाव जे खेळला तो म्हणजे एकोणीसशे चौऱ्याण्णवला काढल्या गेलेल्या जी आरला कोर्टात चॅलेंज करणार. मनोज जरांगे यांनी म्हटलंय की आत्ता काढलेल्या सरकारचा जो जी आर आहे त्याला जर तुम्ही कोर्टामध्ये चॅलेंज करणार असेल तर आम्ही एकोणीसशे चौऱ्याण्णवला शरद पवार मुख्यमंत्री असताना काढलेल्या जी आरला चॅलेंज करणार, ज्यामध्ये ओबीसींचं दहा टक्क्याचं आरक्षण एकोणीस टक्क्यांवरती नेलं गेलं होतं. वेगवेगळ्या आरक्षणांमध्ये बदल झाले होते, वेगवेगळ्या आरक्षणाची टक्केवारी वाढवण्यात आली होती. तो एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर सुद्धा आम्ही कोर्टात चॅलेंज करणार असल्याचं मनोज जरांगे यांनी म्हटलंय. हा सगळ्यात मोठा डाव जो आहे तो खेळला जाणार आहे. दरम्यान मराठवाडा स्वतंत्र दिनाच्या निमित्तानं सुद्धा आम्ही आमदार खासदार यांना गावबंदी करणार. सतरा सप्टेंबरपर्यंतचं शेवटचं अल्टिमेटम असणार आहे. तोपर्यंत हैदराबाद गॅजेटियरनुसार आम्हाला प्रमाणपत्र मिळालेच पाहिजे, भलेही सगळे नाही पण काही प्रमाणपत्र द्यायला सुरुवात झाली पाहिजे. ही मनोज जरांगेंनी घेतलेली भूमिका लक्षात घेता आता दोन्ही बाजूंनी डाव खेळले जात आहेत. भुजबळ नाकाबंदीच्या तयारीत आहे तर मनोज जरांगे सुद्धा सावध पवित्रात आहे. हालचालींचा जसा जसा अंदाज येईल तसं तसं कळणार की नेमका डाव कोण कोणा साईडने टाकतंय. या मुद्द्याकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.